पावसाळा पहिला महिना कमी आहे, दुसरा महिना सर्वसाधारण बरा आहे, फक्त बरा आहे, चांगला नाही. साधारण तोही बरा आहे, पण पहिल्यापेक्षा बरा आहे, चांगला आहे. तिसरा महिना एकदम चांगला आहे, भरपूर पाऊस आहे तिसऱ्या महिन्यात. चौथा बी भरपूर पाऊस आहे, अवकाळी भरपूर आहे.
कारण आता आपण पाहिलं, आता यावर्षीचं जे पीक आहे ते गव्हाचं फार कमी आलं, त्यामुळे सर्वांना समजते की भावात तेजी येईल. हरभरा दोन दाण्या आतल्या दिशेला थोडे गहू, त्यामुळे पीक साधारण येईल, भावात फारशी तेजी येणार नाही. करडी बाहेरच्या दिशेनं 6 फूट एक दाणा आहे, एक दाणा आतल्या दिशेनं 1 फूट आहे. या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतरचे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. राजकीय कोणत्याही प्रकारचा यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये, यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो.
पण वटाणा बी साधारण, सर्वसाधारण आहे वटाणा, वटाणा पीक.
तर बरेच वेळा त्यांनी जे सांगितलं ते निश्चितपणे तसंच होते.
मागील वर्षी निश्चित झालं होतं.
हा, मागील वर्षीच मी बरेच वर्ष झाले ते ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनंच घडते साहेब. तर कसं असते आता, पीक पाणी हे सर्व निसर्गावर अवलंबून असते. पावसाळा जर बराच ज्या ठिकाणी चांगला झाला त्या ठिकाणी भरपूर पाऊस येत, म्हणजे भरपूर पीक येते, आणि ज्या ठिकाणी कमी झालं त्यावेळेस जरा कमी होतं. त्या पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे घडू शकते.
बाहेरच्या दिशेनं भरपूर जायला आहे, दोन तिन्ही दिशेनं जायला आहे, फक्त आतल्या दिशेनं जायला नाही. गव्हाचं पीक भरपूर आहे, त्याच्यावर भाव बी राहील गव्हावर, म्हणजे आतल्या दिशेनं नाही तर बाहेरच्या दिशेनं आहे पहिले, त्याचा भावाचा बी उमटते त्याच्यावर. एक दाणा हरभऱ्याच्या जवळ बी जायला आहे, म्हणजे दुसऱ्या देशातही जाऊ शकते. हरभरा 2 बोट आत आहे, हरभऱ्याचं पीक आहे, पण भावाचा निश्चित नाही बरं.
पानविळा जो आहे तो यावेळेस कायमच आहे. त्याच्यावर मामूली थोडंसं किंचित समजा असं माती पडल्यासारखं समजा मामूली असं काही एवढं हे नाही तसं. असं.